नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
बेलवेदर इंटरनॅशनल स्कूलतर्फे मूक बधीर विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम. नंदुरबार बेलवेदर इंटरनॅशनल स्कूल नळवाय रोड येथे बालदिनानिमित्त मूक बधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी खास उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला शाळेच्या चेअरमन पुष्पांजली पाटील आणि मुख्याध्यापिका पूजा हसवानी प्रमुख उपस्थित होते. या निमित्ताने मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये विशेष आमंत्रण देण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमांचा मनमुराद आनंद घेत बालदिन उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका लवीना गुरबक्षाणी आणि माधुरी बुवा यांनी उत्तमरित्या पार पाडले. उपस्थित संस्था व मान्यवर: काकुमाई बहुउद्देशीय अपंग सेवा संस्था संचालित निवासी मतिमंद मुलींची शाळा नंदुरबार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर कोळी, उपशिक्षक जयेश वीर, अभिलाषा वसावे, मनीषा बेहरे, शीतल पाटील. स्वर्गीय श्रीराम कर्णकाळ माळी निवासी मतिमंद विद्यालय नंदुरबार, महात्मा फुले युवक विकास मंडळ धुळे संचालित मुख्याध्यापक बाजीराव पाटील, शिक्षक धनराज मराठे, देवीदास पाटील. कार्यक्रमात मुलींना सॅनिटरी पॅडचे तसेच मुलांना क्रिकेट किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य, स्वच्छता, खेळ आणि आनंदी जीवनशैलीविषयी जागरूकता निर्माण करणे हा होता. शेवटी उपस्थित मान्यवरांनी मूकबधीर विद्यार्थ्यांना समान शिक्षण व प्रगतीच्या संधी मिळण्याचे महत्त्व अधोरेखित केले. LOK SETU MARATHI NEWS मुख्य संपादक प्रवीण चव्हाण.